नमस्कार मंडळी, प्रवीण तायडे. लय दिवस झाले राजो एका विषयावर खास चर्चा करायचा माझा विचार होता. नगर परिषद निवडणुका आता सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात नगर परिषदच्या निवडणुका आणि दिवाळी दसरा एकाच टाइमला येणार आहे. नगर परिषदच्या निवडणुकीत म्हणजे सारेच राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने तयारी लागले आहेत आणि प्रत्येक राजकीय म्हणजे हरेक राजकीय पक्षातले काही काही गणमान्य लोक हे आपापल्या पद्धतीनं उमेदवारीसाठी दावेदारी ठोकत आहेत. मोठा म्हणजे साराच म्हणजे भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो, याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची शिवसेना असो, साऱ्याच पक्षाच्या माध्यमातून आपल्याला उमेदवारी भेटायला पाहिजे यासाठी साऱ्याचा प्रयत्न या टाइमले तुम्हाला म्हणजे कानावर येऊन राहिला असेल. पण आज एक भारतीय जनता पार्टीची पॉसिबिलिटी असणारा माणूस डॉक्टर राम ठाकरे याच्याबद्दल मी थोडंसं बोलत आहे. डॉक्टर राम ठाकरे paratwada शहरातले बालरोगतज्ञ म्हणजे लहान लेकराचे डॉक्टर आहेत ते. पण एकदा त्यानं माझी ट्रीटमेंट केली, तीन दिवस माझी तब्येत खराब होती तर त्याच्याजवळ मी भरोसा म्हणजे भरती होतो. तर डॉक्टर राम ठाकरेबद्दल दोन चार मी काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्टीबद्दल चर्चा करणार आहे. सुरुवातीला आपण काही गोष्टी त्याच्याबद्दल निगेटिव्ह बोलू की बुवा राम ठाकरेच्याबद्दल निगेटिव्ह गोष्टी कोणत्या आहेत. पहिली गोष्ट, राम ठाकरे हे व्यावसायिक डॉक्टर आहेत, म्हणजे त्याचा जो मूळ व्यवसाय हा डॉक्टरी पेशातला असल्याच्यानं या माणसाले लोक राजकीयदृष्ट्या किती स्वीकारतील म्हणजे याच्याबद्दल थोडासा मला डाऊट आहे. पहिली गोष्ट म्हणजे ते डॉक्टर आहेत. दुसरी गोष्ट, डॉक्टर साहेब या ठिकाणी राहतात, म्हणजे paratwadyat आता ते डॉक्टरी निमित्त राहतात, पण त्याचं मूळ गाव आपल्याच तालुक्यातलं एक भोगाव नावाचं गाव आहे, त्या ठिकाणचे हे ते आहेत. म्हणजे ह्या दोन गोष्टी आपल्याला डॉक्टर राम ठाकरे साहेबाबद्दल आज चर्चा करावी लागतील की एक पहिली गोष्ट, ते पेशंट डॉक्टर आहेत, राजकीय क्षेत्रात इतका टाइम देऊ शकतील काय? मग काहून नाही देऊ शकत? डॉक्टर गिरीश महाजन पाहिले, डॉक्टर अनिल बोंडे साहेब पाहिले, लय मोठ्या क्षेत्रातले लय मोठे मोठे राजकीय लोक, तो पेशा त्यानं मग सोडून दिला, ते शंभर टक्के राजकारणी झाले. आणि राहिला भूगावचा गोष्ट म्हणजे paratwada Achalpurात, तर तो काही फार महत्त्वाची गोष्ट नाही. या ठिकाणी तालुक्यातले लोक माणसं पाहतात आणि माणसाच्या भरोश्यावर मतदान करतात, ते paratwadyचे नागरिक झाले आहेत, यात काहीच डाऊट नाही आहे. पण डॉक्टर राम ठाकरेबद्दल काही ज्या गोष्टी म्हणजे निगेटिव्हपेक्षा सकारात्मक गोष्टी जास्त येतात. पहिली गोष्ट की नुकताच आता फिनले मिलचा लय मोठा मुद्दा होता आणि फिनले मिलमध्ये या ठिकाणचे सन्माननीय आमदार साहेब प्रवीण तायडे याच्यासोबत डॉक्टर राम ठाकरे याने एकदम मन लावून काम केलं त्या ठिकाणच्या लेकरेसोबत. त्या ठिकाणचे जे लेकरं, माफ करा, लेकरं सारे माणसंच आहेत, लग्न झालेले माणसं आहेत, त्या ठिकाणी जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यासोबत त्यानं म्हणजे प्रशासनातले लय जबरदस्त चॅलेंज दिलं. म्हणजे सन्मान्य आमदार साहेबाच्या माध्यमातून भलेही ते काम जबरदस्त झालं आहे, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट की आमदार साहेबाले खांद्याले खांदा लावून जे काही कार्य करतो त्या कार्यकर्ते डॉक्टर राम ठाकरे साहेबाचं मोठं काम आलं. म्हणजे फिनले मिलच्या कर्मचाऱ्याच्या मनातही आज डॉक्टर राम ठाकरे साहेबाची एक कोणत्यातरी ठिकाणी छबी निर्माण झाली आहे. दुसरी गोष्ट अशी की डॉक्टर राम ठाकरे साहेब याचा मी मध्यंतरी एकदा मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीच्या काळात त्याचा जो विषय आहे ते एकदम आरोग्यादृष्टीने इतके खुले बोलतात की आपल्याला अचलपूर परतवाड्यात अशा प्रकारची वैद्यकीय सेवा उपलब्ध करून द्यायची आहे की जेणेकरून गोरगरीब लोक, जो राजा आजकाल दवाखाना लयच महाग झाला ना, तो गोरगरीब लोकांनाही तो दवाखाना सोपी गेला पाहिजे. यासाठी माझ्या माध्यमातून नगर परिषद जर मला संधी भेटली म्हणे तर डॉक्टर साहेब म्हणत मी यासाठी पुरेपूर प्रयत्न करून. डॉक्टर साहेबांनी एकदा गोष्ट ठरवली की डॉक्टर साहेब त्या गोष्टीचा पिच्छा सोडत नाहीत. दुसरी गोष्ट अशी की डॉक्टर साहेब एज्युकेशन म्हणजे शिक्षण ज्याला म्हणतो आपण, या शिक्षणाबद्दलही त्याचा जो मोटो आहे ना हा एकदम मला जबरदस्त दिसून आला. याचा असा की नगर परिषदच्या शाळा जर आपण पाहिल्या तर नगर परिषद शाळा एक समजा सुलतानपुऱ्याची, त्याच्यानंतर एक दुसरी आपल्या विदर्भ मिल अचलपूरची जर शाळा सोडीत नगर परिषदच्या शाळेचा वज्र राजीव सत्यानाश झाला ना, काय सांगा तुम्हाला. ज्याची त्याची धाव निरा आजकाल मोठ्या मोठ्या कॉन्व्हेंटकडे असल्याच्यानं गरिबाच्या लेकरांनी शिक्षण कसं घ्या बाबा. आजकाल कसं आहे, गरिबाजवळ पैसे नसतात बरं. तर याच्यानं शिक्षण आणि आरोग्य या गोष्टीसाठी रा डॉक्टर राम ठाकरे यानं याचा जो डोक्यातला विचार आहे हा जबरदस्त मला पटला आहे. तिसरी गोष्ट, डॉक्टर राम ठाकरेच्या पाठीमागं एक अदृश्य शक्तीचा हात आहे आणि त्या अदृश्य शक्तीसाठी डॉक्टर राम ठाकरे साहेबाची गेल्या चार ते पाच वर्षापासूनची मेहनत आहे. त्याचं नाव आहे सामाजिक सद्भावना मंच. सामाजिक सद्भावना मंचच्या माध्यमातून डॉक्टर साहेबांना विविध ठिकाणी वेगवेगळे आरोग्य शिबिरं राबवून लोकांना वैद्यकीय सेवा दिली. आणि याच्यातच खरा प्लस पॉईंट आहे की डॉक्टर राम ठाकरे साहेबांना जेव्हा सामाजिक सद्भावना मंचची स्थापना केली होती, साऱ्या जाती धर्माचे लोक एकत्र आणले होते, एका मोठीले बांधले होते आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी त्यानं जो वैद्यकीय सेवेची साखळी चालवली ना, याचा लय मोठा परिणाम पडणार. बस याच गोष्टी सारं तथ्य आहे. आता मी गेले सात आठ दिवस झाले लोकांसोबत फिरून आलो, अचलपुरात फिरलो, अचलपुरातल्या दुसऱ्या म्हणजे इतर धर्मीय लोकांसोबत बोललो. त्याने हे सांगितलं की राम ठाकरे जैसा भगवान आदमी जो नगर परिषद में खड़ा रहेगा तो हम आदमी को देखेंगे, पक्ष को नहीं देखेंगे. मग त्याला विचारलं की बा समजा जर येईल भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं तर तुम्ही तर लोक भारतीय जनता पार्टीला कधीच मतदान करत नाही. ते सांगत हे सब झूठ है बोले, आपको पता ही होगा पिछले विधानसभा चुनाव में हमारे बहुत सारे पोलिंग पोलिंग स्टेशन जो है वहाँ पे भी बीजेपी को वोटिंग किया है, यानी प्रवीण तायडे जैसा अच्छा आदमी को हमने वोटिंग किया है, उसी प्रकार हम राम ठाकरे जैसे आदमी को इस बार चुनाव लड़ा देंगे. म्हणजे ज्या इतर धर्मीयाले भारतीय जनता पार्टी म्हणजे त्याच्या वोटिंग पर्सेंटेजमध्ये फार कमी पकडते, त्याही पद्धतीचे लो लोक डॉक्टर राम ठाकरेच्या पाठीमागं राहणार आहेत. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. डॉक्टर राम ठाकरे सरांचा जो स्वभाव आहे एकदम साधा भोळा माणूस आहे, एकदम सहज बोलून देतो. पण डॉक्टर राम ठाकरे एका छोट्याशा गावातून येऊन एवढा मोठा डॉक्टर झाला म्हणजे डॉक्टर साहेबाची ब्रिलियंटनेस आणि त्यांच्या जो आपण त्याला एखादा दूरदृष्टिकोन हा लय महत्त्वाचा आहे.
म्हणजे काही जणांना असं वाटेल की बा मी की राम ठाकरे साहेबाचे काही खाऊन पिऊन आहे काय, काही खाऊन पिऊन नाही आहे. फक्त एक एक दिवस म्हणजे तीन दिवस मी त्याच्या दवाखान्यात भरती होतो, त्यानं मला पैसे मागितले, एक प्रेमियात दिले नाहीत, हे गोष्ट वेगळी आहे. पण मी त्याचा खाऊन पिऊन काही नाही. पण राम ठाकरे साहेबासारखा एक माणूस या अचलपूर परतवाडा शहरातल्या लोकांले जर समोर येत असेल तर नक्कीच या गोष्टीचा परतवाडा शहरातले लोक विचार. हे भारतीय जनता पार्टीची आज त्याची तिकिटाची जी शक्यता आहे हे जबरदस्त वाढली आहे. कारण डॉक्टर साहेबाचे याशिवाय डॉक्टर साहेबाचे जे संबंध आहे त्या ठिकाणचे स्थानिक आमदार आमचे सन्मान्य प्रवीण तायडे याच्यासोबत जबरदस्त संबंध आहे. याशिवाय मध्यंतरी या काळात त्यानं डॉक्टर अनिल बोंडे साहेबाचीही भेट घेतली आणि त्या बोंडे साहेबांसोबतही त्यांची सकारात्मक चर्चा झाली अशी कानावर आहे. आता या ठिकाणी तिकीट वाटपाची जबाबदारी मुख्य स्थानिक आमदारावर राहील आणि आमदारासोबत ज्या पद्धतीनं डॉक्टर राम ठाकरे साहेबांचा सध्या संपर्क येत आहे त्याच्यानं खूप मोठा यावेळेस परिणाम होतो. आता भारतीय जनता पार्टीत आणखीनही काही प्रतिस्पर्धी आहेत की त्याला असं वाटतं की बाबा आपल्याला तिकीट भेटलं पाहिजे, पण प्रत्येकाचा प्रयत्न झाला, प्रत्येकाच्या पाठीमागं असणाऱ्या बॅकग्राऊंडचा विचार केला जाईल. आणि यात दोन तीन गोष्टी अशा क्लिअर होतील की आपल्या आमच्या अचलपूर परतवाड्यात भाषा हा सब्जेक्ट बिलकुल नाही आहे की बाबा हा हिंदी भाषिक आहे आणि हा मराठी भाषिक आहे. मग हिंदी भाषिक आणि मराठी भाषिकचा जर विचार केला असता तर एकदा तुम्ही पाहिलं असेल की आमचे नंदवंशी काका जे हिंदी भाषिकमधून येतात तेही नगराध्यक्ष झाले आहेत आणि मराठी भाषिक जर म्हणसाल तर सुनीताताई फिसके आमच्या नगराध्यक्ष झाले आहेत, विवेक झुंबरलाल पांडे काका आहेत, याशिवाय आमचे देशमुख सर आहेत. हे सारे लोक हिंदी मराठी भाषा आमच्या शहरातले लोक विचार करत नाही, सर्वात जास्त जो विचार होते या ठिकाणचा चेहरा पाहिला जाते, व्यक्ती पाहिला जाते. आणि यावेळेची व्यक्ती राम ठाकरे साहेबांच्या बाबतीत हे झालं की नुसतं म्हणजे प्रॉपर आपण हिंदू किंवा भारतीय जनता पार्टीचंच नाही पण डॉक्टर राम ठाकरे साहेबांनी इतर जातीतल्या आणि विशेषतः जे मुस्लिम समुदायातून मी डायरेक्टच बोलतो, मुस्लिम समुदायातूनही डॉक्टर राम ठाकरे साहेब आले जवळपास पंधरा ते अठरा टक्के पंधरा ते अठरा टक्के लोक लाईक करतात. कारण डॉक्टर राम ठाकरे साहेबांना मुघलई सारख्या एरियापासून तर तिकडे जर आपण विचार केला तर अचलपुरातल्या कोपऱ्यात प्रत्येक कोपऱ्यात सुलतानपूर असो, त्याच्यानंतर तो अब्बासपूर असो, प्रत्येक पुऱ्यात राम ठाकरे साहेबांच्या माध्यमातून जे वैद्यकीय सेवा दिली गेली आहे त्या वैद्यकीय सेवेचा येणाऱ्या कालखंडात डॉक्टर राम ठाकरे साहेबाले नक्कीच मताधिक्याच्या याच्यातून फायदा होणार आहे. यात एक गोष्ट क्लिअर होते की Ram Thackeray not a just a particular one party person, it is a universal person for the our, त्याला ट्विन सिटी म्हणू आपण. यात आता तुम्ही म्हणसाल की इंग्रजी कसे बोलले, कारण डॉक्टर साहेब आहेत, मेले लहान थोडीशी इंग्रजी येतेच, असा काही विषय नाही आहे. पण डॉक्टर राम ठाकरे सारखा व्यक्ती जर अचलपूर परतवाडा शहरात जर आपली निवडणूक लढवायचा जर विचार घेऊन जर आज उतरत असेल तर त्याच्या पाठीमागं हिंदू धर्मासोबतच मुस्लिम धर्माचेही लोक डॉक्टर राम ठाकरे यांना मदत करतील अशी दबक्या आवाजात चर्चा. पण येणाऱ्या कालखंडात आता तिकीट कोणाला द्या याबद्दल या ठिकाणच्या स्थानिक आमदारावर खूप मोठं दडपण येणार आहे. पण प्रवीण भाऊचंही जबरदस्त नेतृत्व गुण आता तुम्ही पाहूनच राहिले, एवढा मोठा मिड डे मिलचा विषय पाच मिनिटात त्यानं सॉल्व्ह केला. आणि नक्कीच येणाऱ्या कालखंडात जे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील भारतीय जनता पार्टीची त्याच्यावर भले कोणाच्या नावावर शि शिक्कामोर्तब होते, पण अचलपूर परतवाडा शहरात आता मी हे सांगतो तुम्हाला की आता मी साऱ्याच पक्षाच्या लोकांसोबत माझी गाठीभेटी बैठक राहते. त्या दिवशी मला काही काँग्रेसचे लोक भेटले, मी आपलं बाबा राम ठाकरे साहेबाच्या नावाचा विचार चालू आहे, नाही म्हणे माणूस एक नंबर आहे म्हणे. आणि असे माणसं जर नगर परिषदसारख्या क्षेत्रात जर उतरले तर अचलपूर परतवाडा शहरासाठी, विकासासाठी, एज्युकेशनसाठी आणि हेल्थसाठी हे एक महत्त्वाचे. मी काँग्रेसवाल्या लोकांसोबत बोललो, मला त्याही ठिकाणी चांगला सकारात्मक लोक माझ्यासोबत बोलले डॉक्टर साहेबाबद्दल. याशिवाय प्रहारचे लोक तर म्हणत मग तर काही चॅलेंज राहिले नाही बाबा म्हणे. तर ह्या साऱ्या गोष्टी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. म्हणजे येणाऱ्या निवडणुकीत राम ठाकरे सारख्या माणसाने जर कोण्याही राजकीय पक्षाला जर तिकीट दिलं तर त्याचा फायदा त्याला होऊ शकते, अशी आजच्या तारखेत तरी मला सिच्युएशन वाटते. मा बोलणं तुम्हाला कसं वाटलं, मी म्हणजे चुकीचं बोललो. आणि अजूनही गोष्ट क्लिअर करतो की डॉक्टर राम ठाकरे साहेबाचं मी काही खाऊन पिऊन नाही आहे, मी एक माणूस म्हणून आणि त्या माणसात असलेल्या नेतृत्व गुण, ब्रिलियंटनेस या विषयावर डॉक्टर राम ठाकरे साहेबाबद्दल मी हे विधान केलं. पुढच्या वेळेस देखील नवीन व्यक्ती पाहू, त्या नवीन व्यक्तीच्या काही नकारात्मक सकारात्मक गोष्टी चर्चा करू. पण आज राम ठाकरे सारख्या माणसाची मी तुम्हाला चर्चा केली. माझी चर्चा कशी वाटली खाली कॉमेंट करून नक्की कळवा. तुम्ही मला काही बोला, मी तुमची कॉमेंट डिलीट करत नाही. आणि विशेष म्हणजे मी ज्या पद्धतीनं म्हणजे आपली कशी सनसनाटी बातम्या आणि नाटकी अँकरिंगवर आपला विषय नाही बा, आपली गावखेड्याची भाषा आपण बोलणार लोक आहोत. बातमी कशी वाटली नक्की कॉमेंट करून कळवा. आणि पुढच्या वेळेस पुढील व्यक्ती पुढील व्यक्तीचे विशेषण पाहत राहा Gavran ninety. भल्ली मजा येणार भाऊ नगर परिषदच्या निवडणुकीत म्हटलं.